तर आता उद्धव ठाकरेंनी जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावली आहे. एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. राज भेटीनंतर उद्धव ठाकरेंनी जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. शुक्रवारी जिल्हा प्रमुखांची बैठक होणार आहे. राज भेटीनंतर उद्धव ठाकरेंनी देखील आता एक बैठक बोलावलेली आहे. आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्याला अपडेट्स देतील. गिरीश, Raj Thackeray देखील उद्या बैठक घेणार आहे, तर आता शुक्रवारी Uddhav Thackeray जिल्हा प्रमुखांची बैठक घेणार आहेत, काय सूचना देतील ते?
नक्कीच Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या भेटीनंतर आता जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. शुक्रवारी म्हणजे परवा जिल्हा प्रमुखांशी संवाद साधणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपालिकांच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकांमध्ये ठाकरे हे मनसेसोबत युती करणार असल्याच्या एकंदरीत आता निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आजच्या भेटीनंतर त्यांनी जिल्हा प्रमुखांसोबत मार्गदर्शन करण्यासाठी बैठक बोलावलेली आहे. उद्या खरं तर मनसे नेत्यांची बैठक आहे आणि त्यामुळे दोन्ही भाऊ आहेत ते आता आपापल्या नेत्यांसोबत, जिल्हा प्रमुखांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करत आहेत. आपण बघितलं तर मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, याशिवाय नाशिक असेल, पुणे, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर या महानगरपालिकांमध्ये युती होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने तिथल्या जिल्हा प्रमुखांशी असतील, तिथल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणं गरजेचं आहे, त्यांच्यासोबत चर्चा करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक बोलावली आहे.
गिरीश, आपण एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय की आता शुक्रवारी Uddhav Thackeray जिल्हा प्रमुखांसोबत बैठक घेणार आहेत आणि आगामी निवडणुकांसंदर्भात ते जिल्हाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने तयारी करायची आहे या संदर्भातले ते सूचना देणार आहेत.
माहिती नेते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.